नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठी वाक्प्रचार. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठी वाक्प्रचार, त्यांचे अर्थ व वाक्यात उपयोग. एक नंबर, कान धरणे. त्याचा अर्थ असा होतो बोटांनी कान पकडणे किंवा माफी मागणे. वाक्य, आईने चूक समजावून सांगताच महेशने कान धरले. दोन नंबर, नाक मुरडणे. अर्थ नाक वाकडे करणे किंवा नाराजी व्यक्त करणे. वाक्य, शीतलने माहीचा नटवेपणा बघून नाक मुरडले. तीन नंबर, अवहेलना करणे. अर्थ अनादर करणे किंवा अपमान करणे. वाक्य, गुणवान माणसाची अवहेलना करू नये. चार नंबर, अशुभाची सावली पडणे. अर्थ विपरीत घडणे किंवा अमंगल घडणे. वाक्य, लग्नानंतर दोन महिन्यात विधवा झालेल्या सुमनवर जणू अशुभाची सावली पडली. पाच नंबर, अंग चोरून घेणे. अर्थ अंग भीतीने आकसून घेणे. वाक्य, गर्दीत घुसलेल्या प्रेक्षकांनी अंग चोरून घेतले. सहा नंबर, आटोक्यात नसणे. अर्थ आवाक्याबाहेरचे काम असणे. वाक्य, आटोक्यात नसलेले काम समीरने अतिशय कटा कष्टाने पूर्ण केले. सात नंबर, आण घेणे. अर्थ शपथ घेणे. वाक्य, कधीही चोरी करणार नाही अशी शिवरामने आण घेतली.
आठ नंबर, आयुष्य गमावणे. अर्थ जीवन संपवणे. वाक्य, काही माणसे वाईट व्यसनांनी आपले आयुष्य गमावतात. नऊ नंबर, आरती ओवाळणे. अर्थ खूप कौतुक करणे. वाक्य, परीक्षेत जिल्ह्यात प्रथम आलेल्या शालिनीच्या यशाची सर्व गाव आरती ओवाळत होता. दहा नंबर, आवाहन करणे. अर्थ चांगले काम करण्यासाठी बोलावणे. वाक्य, प्रधानमंत्र्यांनी जनतेला स्वच्छता अभियानासाठी आवाहन केले. अकरा नंबर, आव्हान देणे. अर्थ प्रतिस्पर्ध्याला ललकारणे. वाक्य, बहिरू पैलवानाने केरूला कुस्तीसाठी आव्हान दिले. बारा नंबर, उघड्यावर टाकणे. अर्थ जबाबदारी झटकणे किंवा निराधार करणे. वाक्य, कर्मचाऱ्यांनी संप करून रस्ता दुरुस्तीचे काम उघड्यावर टाकले. तेरा नंबर, उपकार फेडणे. अर्थ कृतज्ञता दाखवणे किंवा उतराई होणे. वाक्य, ज्यांनी ज्यांनी आपणास मदत केली त्यांचे उपकार आपण फेडावेत. चौदा नंबर, उंबरठा ओलांडणे. अर्थ मर्यादा सोडणे. वाक्य, आईला वाटेल तसे बोलून कार्तिकने उंबरठा ओलांडला. पंधरा नंबर, कटाक्ष असणे. अर्थ खास लक्ष असणे किंवा आग्रह असणे. वाक्य, परीक्षेच्या कालावधीत मोहनचे आरोग्य नीट राहील यावर आईचा कटाक्ष असतो.
सोळा नंबर, कडी करणे. अर्थ वरचढ ठरणे. वाक्य, जुना रेकॉर्ड मोडून सरलाने धावण्याच्या शर्यतीत कडी केली. सतरा नंबर, करी कंकण बांधणे. अर्थ प्रतिज्ञा करणे किंवा शपथ घेणे. वाक्य, स्वराज्य स्थापन करण्याचे मावळ्यांनी करी कंकण बांधले. अठरा नंबर, कस लागणे. अर्थ गुणवत्ता सिद्ध होणे. वाक्य, परीक्षेतच विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा कस लागतो. एकोणीस नंबर, कंबर बांधणे किंवा कसणे. अर्थ दृढ निश्चय करणे. वाक्य, नैसर्गिक संकटांना तोंड देण्यासाठी गावकऱ्यांनी कंबर कसली. वीस नंबर, कानमंत्र देणे. अर्थ गुप्त सल्ला देणे. वाक्य, परीक्षेची तयारी कशी करावी याचा काकांनी राजेशला कानमंत्र दिला. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.